म्हणजे हे भारतात असो किंवा विदेशामध्ये असो, विदेशामध्ये जरी शिक्षण घेणार असाल तुम्ही तर त्याची मर्यादा मी 20 लाख रुपये ठेवलेली आहे.
ही जी योजना आहे ती देशात तसेच विदेशासाठी जर कोणी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी जात असेल तर त्यांना नक्कीच ही योजना फायदेशीर आहे.
रिसेंटली एक रशियाचं प्रकरण आपल्याकडे आलं आहे. त्या विद्यार्थीला आपण इथे MD MBBS म्हणतो, तिथे ते डिरेक्टली रशियामध्ये MD call out केलं जातं. त्यासाठी तो तिकडे कोर्स करायला जाणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी sagar shirke तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो आणि आपल्या बरोबर आहेत महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, त्याचप्रमाणे याची उपकंपनी शामराव पेजे कोकण इतर मागासवर्ग आर्थिक विकास महामंडळ याच्या जिल्हा व्यवस्थापक प्रीती पटेल मॅडम आपल्या बरोबर आहेत आणि त्या आज आपल्याला शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहेत. आपल्यासमोर त्याचं ब्रॉशर आहे. तर मॅडम, सर्वप्रथम तुमचं आमचा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना ही काय आहे आणि एक्झॅक्टली त्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि कशा पद्धतीने आपले जे दर्शक आहेत, युवक आहेत, त्यांना कशा पद्धतीने ही जी योजना आहे ती त्यांना कशा पद्धतीने फायदेशीर ठरू शकते, तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
तर ह्याच्यामध्ये अशी एक योजना आहे की ही योजना आपण OBC प्रवर्गाकरिता राबवत आहोत. OBC means आपलं अदर बॅकवर्ड क्लास, त्यालाच आपण इतर मागास वर्ग प्रवर्ग म्हणतो. ह्याच्यामध्ये ज्या येणाऱ्या जाती आहे त्या जातीतील विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजनाचा लाभ देणार आहोत. या योजनाकरिता आमचं महामंडळ 10 लाखा ते 20 लाखापर्यंतची योजना राबवित आहे. ह्याच्यामध्ये अशी योजना आहे ही की 10 लाखपर्यंत जे काही कर्ज आहे ते आपल्या भारतात जे कोणी शिक्षण घेणार असेल, डिग्री कॉलेज ज्याला आपण म्हणतो, PhD म्हणतो, डिग्रीसाठीची डिग्रीच्या पुढची पदव्युत्तरसुद्धा आपण ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. तर प्रत्येकाला त्यासाठी ना बँकेची गरज असते, बँकेकडून कर्ज घेण्याचं आवश्यकता असते. तर आपण भारतातच नाही पण आपण परदेशात जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला बँकेकडून सहाय्य करून तुम्हाला परत आम्ही व्याज परतावा करणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की भारतामध्ये जर तुम्ही शिक्षण घेणार असाल आणि OBC प्रवर्गामध्ये जर तुमचे कॅटेगरी येत असेल तर नक्कीच तुम्हाला 10 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ते मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे मॅडम, मला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कर्ज बँकेकडून मिळणार आहे, पण महामंडळ कशा पद्धतीने आपल्या युवकांना या गोष्टीमध्ये मदत करते आणि कशा पद्धतीने ह्या योजनेचा लाभ मिळतो, आणि तसेच एखाद्याला जर विदेशामध्ये जाऊन जर स्वतःचं शिक्षण पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी काय याच्यामध्ये हे आहे, कॅटेगरी आहे, तर त्याच्याबद्दल थोडं आमच्या दर्शकांना सांगा.
हो, हां, नक्कीच. आपल्याकडे भारतात शिक्षण घेण्यासारखे विद्यार्थी तसेच परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपण सवलत देणार आहोत. आता हे अशा प्रकारे आहे की आम्ही आमचं एक वेब पोर्टल आहे महामंडळाचं. त्या वेब पोर्टलवर जी वेबसाईट आपल्याला दिली जाणार आहे त्याच्यावरती त्यांनी नाव नोंदणी करायची आहे. आता भारतात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला आम्ही 6 लाखा रुपयापर्यंत कर्ज जे ते बँकेतून घेणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांची फीज मॅक्सिमम वर्षाची 4 लाख रुपये आहे, 3 लाख रुपये आहेत, जे ते अफोर्ड करू शकत नाही आणि त्यामुळे त्यांना बँकेत जाऊन कर्ज घ्यावंच लागतं. तर अशा विद्यार्थ्यांना हे हेल्पफुल असे आम्ही आहोत की तुम्ही बँकेतून कर्ज घ्या आणि त्या कर्ज मंजुरी पत्र आम्हाला दाखल करा महामंडळाच्या पोर्टलवरती. आणि त्याचा लाभ असा होणार आहे की तुम्ही जे काही इंटरेस्ट भरणार आहात बँकेकडे तुमचा कोर्स संपेपर्यंत, डिग्री कोर्स जो काही 4 वर्ष, 3 वर्ष, जे जितक्या वर्ष कोर्स असेल तितक्या वर्षापर्यंत, म्हणजे मिनिमम 5 वर्षापर्यंत आम्ही व्याज तुम्हाला कंपल्सरी देणारच आहोत. पण त्यातूनही जर तुमचं 3 वर्षाचाच कोर्स आहे तरी 3 वर्षामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला व्याज कव्हर करून आमच्याकडून देणार आहोत. ह्याचा अर्थ असा होतो आहे की लाभार्थींनी पहिलं स्टार्टिंगला कर्ज घेतल्यानंतर त्या त्या महिन्याचं व्याज भरणं आवश्यक आहे बँकेकडे. बँकेकडे व्याज भरल्यानंतर त्यांच्याकडून एक प्रमाणपत्र, त्यांच्याकडून एक बँक स्टेटमेंट दिलं जातं. ते बँक स्टेटमेंट घेऊन त्यांनी आमच्या महामंडळाच्या पोर्टलवर दाखल करायचं आहे. महामंडळाच्या पोर्टलवर ते स्टेटमेंट दाखल झाल्यानंतर त्याच्यावरती जे काही कॅल्क्युलेशनप्रमाणे त्यांचं व्याज गेलेलं असेल लाभार्थ्यांचं, ते व्याज आपण परत त्यांच्या पर्सनल खात्यावरती रिअम्बर्स करणार आहोत. म्हणजे हे भारतात असो किंवा विदेशामध्ये असो, विदेशामध्ये जरी शिक्षण घेणार असाल तुम्ही तर त्याची मर्यादा मी 20 लाख रुपये ठेवलेली आहे. तर त्या 20 लाखापासून जे काही कर्ज असेल तुमच्या बँकेकडून तुम्ही जे घेणार आहात त्यासाठी सुद्धा नावनोंदणी प्रथम आमच्याकडे करायची आहे. महामंडळामध्ये नोंदणी केल्यानंतरच बँकेतून कर्ज उचल करायचं आहे. ही एक मोठी अट आणि शर्त तुम्ही म्हणू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आमची एक वेबसाईट आम्ही देणारच आहोत तुम्हाला या पुढच्या ह्याच्यामध्ये. तर 20 लाखापर्यंत जरी तुम्ही कर्ज घेतलं विदेशात अभ्यासक्रमासाठी त्यालासुद्धा आम्ही अलाउड करत आहोत आणि त्यालासुद्धा व्याज परतावा सेम वे दिला जाणार आहे.
तर नक्कीच मित्रांनो, ही जी योजना आहे ती देशात तसेच विदेशासाठी जर कोणी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी जात असेल तर त्यांना नक्कीच ही योजना फायदेशीर आहे. पण मात्र मॅडम, माझा एक प्रश्न असा आहे की ही जी योजना आहे ह्या योजनेसाठी अभ्यासक्रमाची कोणती अट आहे का, किंवा जे लोन आहे ते लोन प्रकरण करत असताना काय नेमकी काळजी घेतली पाहिजे आपल्या युवकांनी तसेच अर्जदारांनी, तर याच्याबद्दल मॅम थोडी आम्हाला माहिती सांगा.
मध्ये जे काही अभ्यासक्रम आहे तर आपण राज्यांतर्गत अभ्यासक्रमामध्ये आरोग्य विज्ञान, अभियांत्रिकी, व्यावसायिक व व्यवस्थापन अभ्यासक्रम, कृषी व अन्न प्रक्रियाचे आपण राज्यांतर्गत जे काही अभ्यासक्रम आहे मीन्स विदिन इंडिया तुम्हाला हे अभ्यासक्रमासाठी आम्ही कर्ज देणारच आहोत. त्याशिवाय परदेशात जर तुम्ही जाणार असाल तर आरोग्य विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यावसायिक आणि विज्ञान आणि कला यासाठी सुद्धा आपण परदेशामध्ये जाणाऱ्या सगळे अभ्यासक्रम त्याच्यामध्ये कव्हर केलेलेच आहे, ज्याला आपण डिग्री म्हणू शकतो, पोस्ट डिग्री म्हणू शकतो, त्यासाठी आपण ह्यांना नक्कीच आम्ही कर्जाचा लाभ देणार आहोत. आणि यासाठी आपल्याला एक आमची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्हाला नावनोंदणी करणं आवश्यक आहे.
तर नक्कीच मित्रांनो, देशात तसेच विदेशामध्ये हायर स्टडीजसाठी तुम्हाला OBC कॅटेगरीसाठी हे लोन प्रकरण होणार आहे. आणि मॅम, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या ह्या योजनेसाठी शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना ह्या योजनेसाठी अटी तसेच शर्ती काय लागू होणार आहेत त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा. कारण की कसं असतं की OBC category जरी असेल तरी त्यामध्ये देखील काहीतरी अटी आणि शर्ती असणार, कारण की कॅटेगरी असून फक्त उपयोगाचं नसतं, त्यासाठी ज्या अटी आहेत त्या देखील आमच्या युवकांनी त्या कॅटर केल्या पाहिजेत. त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
ह्यात ज्या काही अटीशर्ती आहेत ऑफकोर्स त्याच्यामध्ये OBC category जे आहे त्याच्यात तर पहिलं आपला पॉईंट येतो जातीचा दाखला. अदर बॅकवर्ड क्लासला प्रत्येकाने स्वतःचे जातीचे दाखले काढलेले पाहिजे. त्या जातीच्या दाखल्यावरती प्रत्येकाचे जे कास्ट असते त्याप्रमाणे आपण त्यांना कॅटेगरी दिलेलीच आहे अदर बॅकवर्ड क्लासला. त्याप्रमाणे त्यांनी आमच्या ऑनलाईन फॉर्म भरताना त्याची आवश्यकता असते आम्हाला जातीच्या दाखल्याची. दुसरा पॉईंट असतो उत्पन्नाचा दाखला. आता ह्याच्यामध्ये इन्कम आम्ही ह्याच्यामध्ये ग्राह्य धरली आहे, तर इन्कम ह्याच्यामध्ये प्रत्येकाच्या संपूर्ण कुटुंबांचं उत्पन्न आम्ही घेतो ॲक्च्युली त्याच्यामध्ये, तर ते 8 लाख रुपयाच्या आतमध्ये असायला पाहिजे. 8 लाखाची मर्यादा आहे त्याला. तर आणि त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 17 ते 30 वय असायला पाहिजे त्या विद्यार्थ्याचं. आणि दुसरा पॉईंट महत्त्वाचा म्हणजे 12वी जे करतात स्टुडंट्स, 12वी करून पुढे डिग्रीला जात असतील तर त्यांचं 12वीचं शिक्षण जे झालं आहे त्याला 60% मोस्ट कंपल्सरी आहे. त्याच कॅटेगरीतने आपल्याकडे अप्लाय करायचं आहे आपला ऑनलाईन वेबसाईटवरती. ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याकडे काही KYC document जमा करायचे आहे. त्याशिवाय तुम्ही जो काही अभ्यासक्रम करताय त्याचं ॲडमिशन्स तुम्ही घेतलं असेल त्याला ऑफर लेटर, आपण ॲडमिशन लेटर ते द्यावं लागेल, फी स्ट्रक्चर प्रोड्यूस करावं लागणार. या काही डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना आमच्याकडे जमा करायचे आहेत.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ह्यासाठी ज्या अटी आणि जे नियम आहेत ते देखील अगदी नॉर्मल आहेत आणि तुम्हाला देखील ते एकदम इझिली मॅडमने समजावून सांगितले असतील. तर मॅडम, सगळ्यात महत्त्वाचा माझा एक वेगळा प्रश्न असा आहे की हायर स्टडीजसाठी ह्या शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना आहे, तर हायर स्टडीजसाठी असा कोणता आपल्याकडे उदाहरण आहे का की जे आपल्या इथून हे कर्ज योजना करून तो व्यक्ती विदेशामध्ये त्याने शिक्षणासाठी त्याने अप्लाय केला आहे, असा वगैरे आपल्याकडे कोणतं उदाहरण आहे का? तर त्याबद्दल आमच्या लोकांना थोडी माहिती सांगा, कारण की लोकांना असं वाटू शकतं की एक फक्त देशासाठीच आपल्या लोकांसाठी फक्त योजना आहे, विदेशासाठी जे शैक्षणिक कर्ज आहे त्यासाठी नाही आहे असं त्यांना वाटू शकतं. तर नेमकं त्याबद्दल आम्हाला थोडं उदाहरणांबद्दल थोडं सांगितलं तर एक बरं होईल.
आपल्याकडे परदेशी अभ्यासक्रमासाठी आत्ताच रिसेंटली एक रशियाचं प्रकरण आपल्याकडे आलं आहे. त्या विद्यार्थीला आपण इथे MD MBBS म्हणतो, तिथे ते डिरेक्टली रशियामध्ये MD call out केलं जातं. त्यासाठी तो तिकडे कोर्स करायला जाणार आहे 6 वर्षाचा. तर त्यांनी आपल्याकडे आत्ताच लॉग इन केलेलं आहे. त्याचं प्रकरण आपल्याकडे आमच्या जिल्हा ratnagiri कार्यालयामध्ये प्राप्त झालेलं आहे. आता त्याचं प्रकरण आपण लवकरच त्याचं प्रमाणपत्र आमच्या मुख्यालयातनं आल्यानंतर त्याला लवकरच बँकेकडून कर्ज दिलं जाणार आहे आणि तो स्वतःचा अभ्यासक्रम, त्याला जे काही इच्छा आहे त्याचा कोर्स करायची, त्याची इच्छा लवकरच पूर्ण होऊन तो रशियाला लवकरच जाऊन स्वतःचं एज्युकेशन पूर्ण करणार आहे. त्यामुळे परदेशी अभ्यासक्रमासाठी जरी आपल्याला असं वाटत असेल की आपण परदेशी अभ्यासक्रम कॉस्टली असतो, ते करू शकणार नाही किंवा काय, तर यासाठी एक मोठा पर्याय खूप चांगला आहे की आपल्याला परदेशीला जाण्यासाठी ॲटलिस्ट 24 ते 30 लाखाचा खर्च येतो. तर तो 24 ते 30 लाख खर्च तुम्हाला जर बँकेकडून मिळत असेल आणि त्यातूनच तुम्हाला अजून चांगलं की बँकेतून कर्ज घेतल्यानंतर सुद्धा महामंडळ तुम्हाला व्याज रिअम्बर्स करत असेल, तर तुम्हाला ह्याच्यातून चांगली गोष्ट कुठलीच नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक युवकांना 17 ते 30 वयातील आणि ज्यांना बाहेर जाऊन एज्युकेशन घ्यायची इच्छा आहे त्यांना मी आवाहन करते की तुम्ही ही योजना खूप चांगली आहे, तर तुम्ही परदेशी जाणार असाल, अभ्यासक्रम करणार असाल तर ह्याच्यात इन्व्हॉल्व व्हा. बिनधास्तपणे तुमचे जे काही कागदपत्र आहेत आम्हाला इथे येऊन विचारा किंवा तुम्हाला जे काही आमचे नंबर्स आणि वेबसाईट दिली गेली आहे तिकडे व्हिजिट करा. तिथे तुम्हाला नक्कीच तुमचं समाधान मिळेलच आणि नाही मिळालं तरी आम्ही आमचे नंबर शेअर केलेले आहेत, आमची वेबसाईट शेअर केलेली आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधा. आमचा ॲड्रेससुद्धा शेअर केलेला आहे ratnagiri जिल्ह्यातलं, आमचं कार्यालय कुठे आहे ते सुद्धा तुम्हाला कळवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी येऊन आमच्या कार्यालयात भेट दिलीत आणि आमच्याकडून अजून माहिती घेऊन गेलात तर अजून तुमचं समाधान करता येईल आम्हाला जास्तीत जास्त आणि तुमच्याला एक हेल्पिंग हँड मिळून जाईल. तर सर्वांना आव्हान आहे की तुम्ही एज्युकेशन घेणार असाल तर बिनधास्त घ्या आणि त्यासाठी महामंडळ हे नक्कीच तुम्हाला मदत करणार.
तर नक्कीच मित्रांनो, ही जी योजना आहे ती आपल्याला नक्कीच फायदेशीर आहे. तसेच आर्थिक मागासवर्ग असणारे जे OBC कॅटेगरीमध्ये येणारे जे लोक आहेत त्यांना देखील ही नक्कीच फायदेशीर योजना आहे. जसं की अनेक लोक शैक्षणिक कर्ज घेतात, मात्र त्यांना त्यांचं ते शैक्षणिक कर्ज खूप हाय इंटरेस्ट रेटमध्ये त्यांना मिळत असतं आणि त्याचमध्ये जर तुम्हाला तुमचा इंटरेस्ट जर तुम्हाला रिटर्न मिळत असेल तर तुम्हाला किती फायद्याची गोष्ट आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला इंटरेस्ट जर रिटर्न करायचा म्हणजे रिटर्न पाहिजे असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला जर इंटरेस्ट फ्री शैक्षणिक कर्ज जर नक्कीच घ्यायचं असेल, तुमची जर कॅटेगरीमध्ये संपूर्ण तुम्ही जर डॉक्युमेंट फुलफिल करत असाल तर नक्कीच तुम्ही ही योजना घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी देशात तसेच विदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी अप्लाय केलं पाहिजे आणि त्यासाठीच ही जी योजना आहे ती नक्कीच खूप फायदेशीर आहे. तर मॅडम, मी तुमचं म्हणजे आभार मानतो की तुम्ही या योजनेबद्दल आम्हाला माहिती सांगितली. नक्कीच युवा मंच तुमचा आभारी आहे आणि कृपया ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतर लोकांबरोबर देखील ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्या योजनेबद्दल माहिती इतर लोकांपर्यंत देखील पोहोचू शकेल. Thank you.